पहिलीच बातमी आहे जी संतापजनक आहे. वडिलांनीच मुलाची हत्या केली आहे. क्षुल्लक कारणावरून वाद झाल्यानं मुलाचा मृत्यू झालाय. त्याचबरोबर आरोपी वडिलांना पोलिसांनी अटक केली आहे. गोंदियाच्या किडंगीपार गावामधील ही घटना. तर किडंगीपार गावामध्ये एका नराधम बापानं आपल्या पोटच्या मुलाला दगडानं ठेचून त्याची हत्या केल्याची माहिती समोर येते. ही घटना रात्रीच्या सुमारास घडली आहे. क्षुल्लक कारणावरून वाद झाला आणि वादामध्ये वडिलांनी घरातील स्वयंपाकगृहात असलेल्या वरवंट्यांनी आपल्या मुलाच्या डोक्यावर वार केला आणि त्यामध्ये मुलाचा जागीच मृत्यू झाला. आरोपी वडिलांना पोलिसांनी अटक केली असून या घटनेचा तपास आमगाव प्रभारी पोलीस निरीक्षक करतायत. अगदी संतापजनक घटना ही समोर येते. गोंदियातून वडिलांनीच मुलाची हत्या केल्याची बाब समोर आलेली आहे. क्षुल्लक कारणावरून वाद झाल्यानं मुलाचा मृत्यू झालाय. आरोपी वडिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे, अटक केली आहे.